महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बंधूंना माझा नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाची रूपरेषा काय आहे ते शासन परिपत्रकाच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसचं हे परिपत्रक आहे. यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजना अंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबविण्यात येत प्रस्तावित आहे. शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि माजी विद्यार्थी यांची शाळेप्रती असलेले उत्तरदायित्व भावना निर्माण व्हावी आणि त्यायोगे स्पर्धात्मक वातावरणातून विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आनंददायी व प्रेरणादायी वातावरण निर्माण व्हावे असा हा अभियानाचा उद्देश आहे. या अभियानाची व्याप्तीमध्ये राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमांच्या शाळांचा समावेश होणार आहे. या अभियानांतर्गत शाळांची विभागणी शासकीय व स्थानिक स्वराज्य शाळा संस्थांच्या शाळा हा एक भाग आणि उर्वरित इतर व्यवस्थापनाच्या शाळा अशा दोन वर्गवारीमध्ये करण्यात आला आहे. पहिली वर्गवारी आहे शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्था आणि दुसरी इतर उर्वरित सर्व व्यवस्थापनाच्या शाळा विना अनुदानित वगैरे. तर अशी दोन गट करण्यात आलेले आहेत आणि दोन्ही गटातून वेगवेगळ्या बक्षिसांची तरतूद आहे. सदर अभियान बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्र, वर्ग अ, वर्ग ब च्या महानगरपालिकेचे कार्यक्षेत्र आणि उर्वरित महाराष्ट्र अशा तीन स्तरामध्ये विभागण्यात आला आहे. त्याची सविस्तर तीन विभाग इथं दिलेले आहेत बघा. बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रातील शाळेचा हा स्वतंत्र विभाग करण्यात आलेला आहे. वर्ग अ व वर्ग ब महानगरपालिकाचा वेगळा आणि उर्वरित महाराष्ट्र म्हणजे जिल्हा परिषदेचा वेगळा असा स्वतंत्र तीन विभाग करण्यात आले. यात काळजी घेण्यात आली की कोणावरही अन्याय होऊ नये आणि त्या विभागांतर तालुका, जिल्हा यांचं स्वतंत्र बक्षीस आहे आणि राज्य लेवलला आणि त्यानंतर विजेत्या तीन शाळा. अभियानाची उद्दिष्टे बघा. विद्यार्थ्याची शैक्षणिक गुणवत्ता विकसित करण्याबरोबर अध्ययन, अध्यापन व प्रशासन यात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापरास प्रोत्साहन साठी पर्यावरणपूरक व आनंददायी वातावरणाची निर्मिती करणे, क्रीडा, आरोग्य, वैयक्तिक व परिसर स्वच्छतेचे महत्त्व अधोरेखित करणे, राज्यातून कचऱ्याबाबतच्या निष्काळजीपणाची सवय मोडून काढणे, राष्ट्रप्रेम व राष्ट्रीय एकात्मता याबाबत विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणे, क्रीडा, आरोग्य, वैयक्तिक व परिसर स्वच्छतेचे महत्त्व अधोरेखित करणे, राज्यातून कचऱ्याबाबतच्या निष्काळजीपणाची सवय मोडून काढणे.
विशिष्ट कौशल्य आत्मसात करण्यासाठी विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणाचे महत्त्व पटवून देणे, विद्यार्थ्यांच्या अंगभूत गुणांना प्रोत्साहन देऊन त्यांची व्यक्तिमत्वाची जडणघडण, शाळेचे शिक्षक, विद्यार्थी, माजी विद्यार्थी, पालक यांच्या शाळेविषयी कृतज्ञतेची, उत्तरदायित्वाची भावना निर्माण करणे, असे या अभियानाची उद्दिष्ट आहेत. अतिशय चांगली अशी उद्दिष्टे आहेत. एक शैक्षणिक वातावरण आणि स्पर्धात्मक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. अभियानाचा कालावधी आहे. सदर अभियानाची सुरुवात औपचारिक कार्यक्रमाद्वारे करण्यात येईल आणि त्या दिनांकापासून पंचवीस पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीकरता हे अभियान चालू राहील. पंचेचाळीस दिवसात करणे आवश्यक राहील. पंचेचाळीस दिवस या अभियानाला दिलेले होते. अभियानाचे स्वरूप, अभियानात सहभागी होऊन एकमेकाशी स्पर्धा करणाऱ्या शाळांना खालीलप्रमाणे गुणांकन देण्यात येईल. यामध्ये शंभर गुणांक शंभर गुणांचं मार्क दिले आहेत. त्यामध्ये साठ गुण हे विद्यार्थी केंद्रित उपक्रमांचे आयोजन व त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग याला आहेत आणि शाळा व्यवस्थापनकडून आयोजित उपक्रम व त्यातील विविध घटकांचा सहभाग असे एकूण चाळीस गुण आहेत. साठ अधिक चाळीस शंभर गुणांचं गुणांकन आहे. इथं त्याचं विवरण पण दिलेलं आहे, पण ते विवरणाचा आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत की गुणदान कशा पद्धतीने होणार आहे. विद्यार्थी पण ठळक माहिती अशी आहे की विद्यार्थी केंद्रित जे उपक्रम आहेत, वर्ग सजावट, पर्यावरण संरक्षण, वृक्षारोपण, रंगरंगोटी असे मंत्रिमंडळ, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना, मेरी मिट्टी मेरा मेरी माटी मेरा देश अभियान, शाळेची बचत योजना, नवसाक्षर भारत अभियान असे जे घटक आहेत यांना साठ गुण आहेत आणि व्यवस्थापन समितीचे जे आहेत घटक त्यांना चाळीस गुण आहेत. असं शंभर गुणांचं तक्तांकन आहे, त्याच्यानंतर गुणांकन आहे. त्यानंतर मूल्यांकन जे आहे सर्व शिक हे अभियानाचं, मुख्यमंत्री शाळा अभिया सुंदर शाळा अभियानाचं, तर त्यामध्ये उच्चस्तरीय असे समित्या प्रत्येक ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहेत. मूल्यांकन समिती जिल्हा लेवल, महानगरपालिका लेवल, राज्य लेवल. यामध्ये बघा महानगरपालिका लेवलची विभागीय शिक्षण आयुक्त, उपसंचालक, संबंधित शिक्षण सहाय्यक संचालक, शिक्षण निरीक्षक, शिक्षणाधिकारी, त्यानंतर वर्ग ए आणि वर्ग ब महानगरपालिकेची वेगळी एक मूल्यांकन समिती राहील. प्राथमिक स्तरावरची जी समिती ती आपण पाहूया. केंद्रप्रमुख अध्यक्ष आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेचा प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक, खाजगी अनुदानित संस्थेच्या माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक, अशा तिघांची प्राथमिक स्तरावरील मूल्यांकन समिती आहे. त्यानंतर तालुका स्तरावरील मूल्यांकन समिती, गटविकास अधिकारी पंचायत समिती, मुख्य अधिकारी संबंधित नगरपालिका, गट शिक्षणाधिकारी, सेवा ज्येष्ठ विस्तार अधिकारी. जिल्हा स्तरावरचं मूल्यांकन आहे. अशा मूल्यांकन समित्या प्रत्येक ठिकाणी त्या त्या लेवलला नेमल्या जाणार आहेत. त्यानंतर आता आपण बक्षीस योजना पाहू याच्यामध्ये. तर महानगरपालिका क्षेत्रामध्ये बघा, बक्षिसाची रक्कम पहिले एकवीस लाख, दुसरे अकरा लाख आणि तिसरं सात लाख, असं एकोणचाळीस लाख रुपये टोटल बक्षीस आहेत. उर्वरित सर्व व्यवस्थापनाच्या शाळासाठी पण तशीच बक्षिसाची तरतूद आहे, एकवीस लाख, अकरा लाख, सात लाख. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थाच्या शाळा तालुकास्तरीय तीन लाख पहिले, दुसरे दोन लाख आणि एक लाख तिसरे. जिल्हास्तरीय बक्षिसाची रक्कम अकरा लाख, पाच लाख, तीन लाख आणि विभागस्तरीय बक्षिसाची रक्कम एकवीस लाख, अकरा लाख, सात लाख. तसंच उर्वरित व्यवस्थापनाच्या शाळासाठी पण आहे. तर अशी अतिशय चांगली अशी बक्षिसाची रक्कम इथं देण्यात येणार आहे आणि जवळपास दोनशे तीन दोनशे सहा कोटी रुपये सरकार यावर खर्च करणार आहे सर्व अभियानावर. अतिशय महत्त्वाकांक्षी असा हा राज्य सरकारचा अभियान आहे. त्यामुळं आपल्याला याबाबतची जी रूपरेषा आहे ती आपल्या लक्षात आली असेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. याबाबतची आणखी मी गुणांकनाबाबतचा एक व्हिडिओ आणि शाळेचं जसं रजिस्ट्रेशन करायचं आहे, माहिती कशा पद्धतीने भरायची आहे ऑनलाईन, त्याचा एक सेपरेट व्हिडिओ एक तो दोन दिवसात मी टा तयार करणार आहे, टाकणार आहे चॅनलवर. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.